सैनिक जे सोलापूरचे त्या हुतात्म्यांचा उल्लेख करणारा एका हुतात्म्याचं नाव कुमार उसाचं नाव आपल्याकडे राहून गेलं काय कारण होत काय सांगा त्या मी आपल्या सगळ्यांना सांगेन की एखाद्याचं सा, मी बाकी सर्व स्वतंत्र सैनिकांचं असं म्हटलेलं आहे त्यामुळे आपण मला वाटतंय याचा खूप मोठा विषय होणं अपेक्षित पण नाव राहणं हे चुकीचं आहे आ, या संदर्भात मी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यामध्ये नवीन आहे याच्या अनुषंगान जे जे मला शक्य होतं जे जे मला माहिती होती सगळ्यांची नावं घेतली ती नावं घेत असताना बाकी सगळ्याच हुतात्म्यांसाठी मी अत्यात्म्यांना के अभिवादनही केलेलं आहे सगळ्यांना त्यांच्याप्रती व्यक्त केलेलं आहे मुख्यमंत्री रविवारी सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत नेमके काय सोलापूरत कार्यक्रम होणार आहेत काय सुद्धा सोलापुरात माननीय विजयरावजी देशमुख यांच्या प्रयत्नातून जो हौसिंग प्रकल्प झालेला आहे त्या हौसिंग प्रकल्पाचा गैरप्रदान प्रदान करण्याचा कार्यक्रम आहे त्यासाठी माननीय मुख्यमंत्री मोदय येत आहेत त्याच्याविषयी काही वेगळे खूप कार्यक्रम तिथून पुढे ते कोल्हापूरचा हायकोर्टच्या खंडपीठाचा शुभारंभ करण्यासाठी तेच कोल्हापूरला कुठं कुठं मुंबई आता मी याच्यावर अधिकचं बोलावं असं मला वाटत नाही पण अख्ख्या महाराष्ट्राने जे बोलले त्यांचा प्रभाव पाहिलेला आहे त्यामुळे याच्यापेक्षा आवश्यकता नाही अपक्ष पण आमदार निवडून येतात पण पक्षाचा एकही आमदार निवडून येत नाही त्याच्यावरून आपण कुणाची किती ताकद आहे संदर्भात आपण अनुमान आपण काढलं पाहिजे आमंत्रण दिलेलं आहे असं मला एक समजत नाही आहे की हा निर्णय आताचा नाही कुणाला ना एक कंपल्शन अनुषंगाने नाही आणि हा निर्णय काँग्रेस सरकारच्या शासनामध्ये घेतलेला आहे त्या काँग्रेस वयांना आपण विचारलं तर बरं होईल आणि होईलच्या जरीला मला त्या मुख्यमंत्री मोदयांना प्रश्न विचारायच्या अगोदर आहेत आपण तो सोनिया गांधीला विचारला पाहिजे आपण राहुल गांधीला विचारला पाहिजे आणि त्यांच्याकडे आपण चौकशी केली पाहिजे त्यांना बोलवलं पाहिजे तर ते देवेंद्र फडणवीस साहेब अशा निमंत्रणा स्वीकार करत नाही उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे खूप महान नेते आहेत ते न्याय व्यवस्थेलाही सल्ला देऊ शकतात न्याय व्यवस्थेलाही बोलू शकतात तो त्यांचा अधिकार आहे तो त्यांनी व्यक्त केला